कुत्रं काय काय म्हणत ते बाळाला धरलं काय हा, ते बाळाकडे गेलं, बाळा रडू राहिले ते बाळाकडे गेलं.
आलं तर काय ते मावस खाय ना. म्हणजे मावशी म्हणतो ना आज नाही कमरला ते म्हणून म्हणून तो काढून दिला त्याला आहे ना.
हा. हा, मी म्हणलं ते काय नाही करीत, रडत नाही काय नाही.
तिला चपाती सगळी फेकून दिली. भाजी खायची का? भाजी आणते का थोडी?
हो.
चपाती आणि भाजी का लावून लावून आणायचं.
नाही ते का पैसा आठवत थोडीशी एकदम थोडी भाजी चपाती थोडी.
खायचं का बाई चपाती भाजी?
हो.
पाणी आणू का? रडायची नाही ना? रडायची नाही ना? हं, मग नाही कुत्र्याची असतं मग.
बेबी नको हे आपण एवढं मोठं बेबी दोघी जणी. हा
बेबी आव.
बेबी लावू का? बेबी लावले ना डोळे खराब होते जरा. बेबी बघितले नाही ना. बुबू ए बुबू ये. तू आण ना मग, जाय ना एक तू भाजी आण ना. तू आण ना मग. पुरी आणायची का? हम्म? काय आणायचं? पुरी. अजून काय आणायचं? भाजी. मोबाईल कसं चालतं वाऱ्याने डुंग. नमस्कार सर्वांना. मनोहर नमस्कार. नमस्कार मंडळी, राम राम म्हण ना. नमस्कार मंडळी, राम राम. शुभम दादा नमस्कार. मी नवीन आहे ताई. हो शुभम दादा, तुम्ही नवीन आहे, मी ओळखलं. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं जर युट्यूब चॅनल असेल तर नक्की एखादी कमेंट टाका, तर मी रिटर्न करेल. काय बरोबर तू जाय ना बरं आणायला मग. जेवण नाही झालं, करायचं अजून. आज्ञाला खाऊ घालते आता. तुला जेवायचं आहे? हम्म? ताईच्या हातात खाते का? ताईच्या हाताने मग हा, नुसतं पाणी पी फक्त, खाऊ काहीच नको आहे ना. नुसतं पाणी प्यायचं. तुझं पण किती आणली ती?
खाईन, तुला आवडते खायला.
हा.
हा, मस्त खाते ग मस्त.
तिला नाही खायला बबुलच बोलीन लगेच. बबुल तो पळत पळत आहे ना. मग हम्म.
मोडून पडला पट. तिकडे जावं ना शनिवार का उभा आहे ना.
मग ते काय हागलं ऐकू ना बाहेर, काय ऐकू नाही यायचं. तू आज वडून आली ना, शेण वडून आली ना.
एकीच वडा दोन चार राहतात बसायचं. ते संरक्षण असतं, रक्षण राखतं आणि शेण वाढायचं. झोपस तर वाढ.
कोण? शुभम दादा, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? आज भारी वारं सुटलं.
वातावरण आलं इतकं पाऊस होता इकडं. थोडा चांगलं पडते त्याला दिसायला लागलं.
हा ना, आज नाही भुईमुग काढायचंच पाऊस मार खाय ना.
हे गप ना.
पण त्या दिवशी फेकू फेकू देते. थांब, बुबुला बोलू, थांब, बोलू बुबुला.
खाऊन घे ना, खाऊन घे. नको बाई नको, फेकू नको देऊ.
त्याच्या बाजू मला तुझ्या हाताने घाल, दाखव मी घालतो माझ्या हाताने.
हं,
मग फेकून कशाला देती?
खाय पटपट. हो, त्या हाताने खाते ना. हातात प्लेट द्यायची मग खायचं. खाई काय झालं किती गायला खाई.
काय आलं काय ना, उड्या मारू राहिले. नाही झालं अहो, जेवण करायचंय. काय आलं काय ना, गाय उड्या मारला तास तैरेच गेले पळत. ताई आता पळत गेले ना, हंबा वाढत होती ना, तुझी उड्या मारत हंबा. तू जेवणच कर, त्याच्यामुळेच हंबा वाढायला लागले ते मग आहे ना. नको तो खाली बघू येतो मग, बस बरे खाली. अच्छा. अगं तुझं तोंडात घास कमी आहे, पाणी जास्त पिती आतण्या तू. तू जेवण तरी करते का ग? वाळून चालली बार. हा, किती घास खाल्ला तू? एक घास. आपण नमस्कार, झालं का जेवण? काय करताय? पाऊस झाला का हो तुम्हाला? काय आता
नाका काय
आज्ञा का आज्ञा नुसती रडरड करते. जेवण करते, एक घास खाते, लगेच जास्त पाणी पिते, मग तिचं पोट भरून जातं. पाऊस नाही का आम्हाला पण पाऊस नाही. किशोर दादा नमस्कार. ताईचं गाव कोणतं आहे? माझं गाव राहुरी. नवीन असेल तर चॅनल नक्की भेट द्या. माझं गोळ्याचा पावर संपला, परत डोळ्याचे दुखायला लागला. गोळ्याचा पावर संपला परत दुखायला लागला डोळ्याचे.
पटकन जेवण करा, गोळ्या खाल्ल्या.
तुम्हाला नवीन घर दिसं असं म्हणलं आपण आता मग माहेरचं असेल नाही. बघा माझं माहेरचं घर. इकडं माझी मम्मी. ही शेडची एक खोली त्यांची पहिली. हे घर बांधूस तर तिने ही खोली बांधली, त्याच्यात राहील थोडे दिवस. आणि तिकडे शेड आहे, अंधार दिसतो का नाही काय माहिती. आणि इकडं दोन शेड आहेत गायांचे, दोन्ही पण. एका शेडमध्ये बसलं मग दुसरा शेड बांधला.
हो, आलते ना आता.
पोर वडे खायला गेले काय?
हा.
गोळ्या, त्या गोळ्या आहे ना सकाळच्या.
अहो, एक एक जास्त दोन टाइम झाले.
त्याला एक एकच आणा, आताची एक आहे.
उद्या सकाळच्या संध्याकाळी.
आताची एक आण, आता दुखायला लागलं, गोळ्याचा पावर संपला, परत दुखायला लागलं.
सकाळच्या दोन टाकत होतं म्हणजे एक एक.
ते म्हणते पोरग होतं म्हणे.
ते म्हणा ते पोरा काय औषध ना तिथं थोडं देत पडा फरक पडा. लगेच करून होतं. त्यानं बरं
माहित त्यांना.
बरं नाही.
नमस्कार मावशी. माय श्रीमंत दिसते. हा, श्रीमंत म्हणजे त्यांची दीड एकर शेती आहे. त्यांनी स्वतःचा कष्ट आणि प्रामाणिकपणा त्याच्यावरती एवढं मोठं घर उभारलंय. आणि आपण काय म्हणता अजून, प्रामाणिकपणा जास्त महत्त्वाचा असतो. प्रवीण कुमार नमस्कार दादा. घर आत्ता बांधलाय, ती चार वर्ष आल्याच राह ना. चार वर्ष झाले घराला.
आकर आता आकर. पण पडलं इकडं वळ, इकडं वळ.
आले का वकील दादा? झालं का जेवण? जेवण झालं?
नाही अजून.
अजून नाही झालं.
<laughs> लाईक केलाय, thank you. जेवण झालं का?
हा, झालं झालं.
माझं नाही झालं जेवण, ते टॉन्सिलच्या गोळ्या दुखतायत. मग थोडा शिरा खाल्ला होता. दिवसभर तर काहीच नाही खाल्ला आहे, अशी झोपेल होते.
अकरा हा तो म्हणजे बघ तो तो बघ.
आज पौर्णिमा आहे का? गौतम बुद्ध यांची जयंती, बुद्ध पौर्णिमा, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. प्रशांत दादा नमस्कार. काय झालंय?
फेकून दे ना, फेकून दिलं मी पोरं आहे. आकर आकर.
काय एवढी काही ओळख कुत्र्या
घे
दे इकडं.
काय नाही, आता मी फेकून देतो.
लय राग येते माक माका तोंडे. हे तू काळी, मी नाही काळी तुझ्यासारखी. हा काय म्हणजे काय? अरे पाच मोबाईल बाहेर ना हलू राहिलं पाहिजे. तुमचं जेवण झालं? माझं नाही झालं. तुमचं झालं का जेवण? प्रश्न झाला काय? बुद्ध पौर्णिमेत सर्वांना शुभेच्छा. अगं तिखट लागल ते. मावशी नाही का गं? आलीच नाही का? गेली. आणा भाजी जाय. आम्ही खूप भाजी आणली. आणते का? एवढं भाजी एक चमचा छोटा. सोमनाथ दादा नमस्कार. जेवण झालंय का? नुसतंच पाणी पिती बघ तेवढी.
देव झालं.
वाट
तुला नाही का?
जागरण काय ए शिदे भाजी तिखट लागल.
मग मी फेकून
काय करते ना.
बस तुला तुकडा नाही फेका. बस पांढरा प्याळ तुला. बस बस तिला ठीक असं बस.
नुसती पाणी पिती बी. अजून चपाती खायला मग थोडी.
हवा लई चालू आहे वाटतं. हा, हवा भरपूर आहे. ते हवेने मोबाईल पण हलतोय. शेतकरी मित्र नमस्कार. नारायण दादा, जेवण झालंय का? घर छान आहे तुमचं. हा, माझं नाही, माझ्या माहेरचं आहे. खाल्ली का आता? हा हा, अजून आणते का पिकून द्यायला का? नाही झालं अजून, करायचंय. हम्म, लाईव्ह आवाज होते. सिलिंग मस्त आहे. हा का? काय झालं? खाल्ले वडे? वडे खाल्ले? अगं ती ज- दुपारी किती मोबाईल पाहत होती आणि चोपडा बसून पाहत होते ना, चोपडा बसून चक्कर येते.
मी चोपड्यात बसून मोबाईल नव्हती पाहत.
मग
मी घरात बसून पाहत होते.
कुठं होती घरात?
घरात होते मी घरी मी रिकामी घरात.
कोणत्या घरात होती?
वरच्या.
खाल्ले वडे?
एक एकच होता शेवटला. दोनच राहिले होते. ते आले एक माणूस आणि मी तुम्हाला एक. मला पोरं आहे. तिशान खाल्ला मग पप्पा आम्ही तिला म्हणतात तुम्ही खाल्ला.
कमी नाही खाल्लं तुषा? कमी नाही खाल्लं?
ती तिलाच उलटी झाली.
ऋषितम किचन, नमस्कार ताई. हा काय?
ओके, वडा खाल्ला असला तरी पण
हो, मामा राहिली का?
पाणी पाणी पडला आता, आता मोकळं नाही.
हा, ती ते तिला माणूस म्हणून मला आला गरम होतं ते पाणी, ते प्यायला त्रास होतो.
कधी?
नारळ.
नारळ पाणी ना लय पिली ते नारळ पाणी दुपारी.
नारळाचं पाणी थोडं सोड नाही पेले, घरचं पण नाही पेले.
पिलीच नाही ना, ती नाही म्हणली.
ते नारळ खाल्ला असं म्हणजे.
गरम नारळ.
मी म्हणत होते लय गरम येते नारळ, पण नाही म्हणते म्हणते.
अरे गोळ्या यायच्या ते पुरतं मला आठवण झाल्या कोणत्या गोळ्या.
हा, त्याला मेडिकल माणूस ना आता पोरगा होता.
चक्र आहे का माणूस थोडा? दाखव.
त्याला मी सांगितलं ते इथे फिरतो.
हा, दादाला आठवलं.
अरे
नाही रे, येत होते का? हा.
ते पण त्याला लावून पाहिजे काय गोळ्या.
खरंच ते.
मग
आणि नाही, नाही, आम्ही ब- त्याला म्हणलं धामाची पावडर दे, ते तोंडाला लावायची पावडर दे.
तेव्हा म्हणतो त्याने पण गाल पडत.
नाही म्हणा.
त्याला म्हणलं नाही का दुसरी दे.
तू नाही आणलं मी
यन दादा ताई नमस्कार.
मी काही झालं बिलं
नाही झालं सोमनाथ जेवण अजून बसलोय. रवी दादा नमस्कार.
माझं पुढे
हं? मोबाईल वाऱ्याने हलतोय बरं का, तुम्ही म्हणता मोबाईल सारखा हलवती तो वाऱ्याने हलतोय. मी ठेवून दिला एका जागेवर.
हा हा.
किती आठ नाही वाजले का?
मळमळ गेली, पोट दुखायला लागलं. काय हो, एक एक दुखणं चालू त्या नानी सारखं. नानी माझी तर दुखू दुखू नाही नाही ते दुखून ते नाही का मामा तुला इथं.
दुकान पादी नाही स्कूल.
माकड माकड.
बस असं
हम्म.
ए
फ्रीजवरचे आणले ना तो?
हा.
उठ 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 उठ
ही झाली का?
ठीक आहे.
हा. बरोबर. तिला
जाऊ दे, बैस बैस, काय नाही करीत, बैस.
तुम्ही एक पॉईंट तुम्हाला
हा.
मग असं कर.
ही एक सरांना सांगितलं.
बस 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 पाहिजे.
तुझं सांगू काय
त्याच्यानंतर मी ही पण सांगितलं सर्दीचं.
तुझे किती भारी खायला आणायचे ना, आणा नाही जेवायला.
ते दुसरे का? ही पण बरोबर आहे.
होय.
मग ते मग त्या घरात हवा लागती तिकडलं जरा थोडं असं. ते जेवायला आणलं परवडतं का एवढं ल- आणायचं पुढं वाहून परत न्यायचं मागं.
होय.
मम्मी, पोट दुखायची राहिली मला.
हा. काय?
पोट दुखायची.
पोटात गुळ्या असं का नाही आपलं घरात येणार मामा त्यांचं असं त्याला माहिती.
कशाची?
आता पोट दुखायची कवाची असं असं ते एक वाजता
मुंगले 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 काले काले
आपलं
चालतंय बाबा.
काले
आज्ञा, आदू.
ते काय होतं नाव
आम्ही गुरुचे.
आज्ञा.
टॅबलेट काय
मी नाही काढू.
मी काय काळा कोण आहे?
सोलोन सिबल.
काळा काळा कोण आहे?
आज्ञा.
सोलोन आहे.
हा.
आज्ञा.
का काळी का?
बरोबर ना? बाकी बाकीचं नाव पुढून गेलं.
आणि येड कोण आहे? येड.
हा.
हे हे पण आहेत ना काय टॅबलेट.
येड कोण आहे?
टॅबलेट म्हणजे ते
माझ्याकडचे ते.
हा.
हा.
सोलोन पण आहे ना बरोबर.
ताई आहे ती. आता ताई आहे का?
पुढचं गेलं असं.
आणि तुमचं कोण आहे?
हा पा.
कंटेन पैकी काय
अजून?
हे हा एक
सिबल.
तिथे तिथे पण आहे.
इथं इथं एवढं काय गोड आंबे तयार सांगा का?
नाही, आता कंटेनच आहे. साईडला पण आहे.
कोणत्या? गोडा नाही, ते पलीकडे नाही का त्याच्या गोड्याच पोटात असतं का?
दाखवा. हे नाव हे
हा वाटतं वाटतं.
रामेश्वर दादा नमस्कार. जेवण झाले का? नाही झालं. तुमचं झालं का जेवण?
तेच.
मला हाऊस
बसले.
काय बाई तेच.
हा जमत.
बरोबर.
दिसत नाही.
हा?
ओनास असं नाव आहे तिच्यापासून. ओनास गोष्टी
साई नको, साई नको, साई नको. ती रडन भाऊ एक तर रड खेळत नव्हती ती.
बरोबर आहे.
हा, तुम्ही आठवण दिली सगळ्यांना.
हा, त्याच
साई नको ना रे.
एडा पराचं माहिती.
ताई इकडे इकडे बाई, पडलं तर पडल ते.
आमचा नाही कोणी तुला काय माहिती?
ते गेल्या सांगितलं त्याच काय त्याच वाय काय.
नाही झालं का? अच्छा. कोणत्या?
या पप्पाने सगळे आठवून दिली त्या पोराला.
पण त्याला म्हणे एखादा पाऊस ना म्हणा.
फसवशील नाही एखाद्याला जर दुसऱ्याच गोळ्या गेल्या तर रिॲक्शन होईल ना.
हा.
ते मग आठवण ना मग ते म्हणते सकाळचं त्या चांगला फरक पडतो. ते फुगलं ना ते असं.
हा.
ते परत फुगलं.
<laughs>
मला म्हणते बरं तुम्हाला आठवणार.
माझी माझी
<laughs>
माझी मम्मी, माझी ताई, त्या माझी ताई होती.
आमची ताई तुमची नानी त्या नानीकडे
नाही लावून गोळ्या न्यायला तर नाही फरक पडला.
होय.
नंतर परत लय दुखायचं नाही असंच मला नाही सारखं असते बाई.
तुमची नानी द्या नानीकडं.
पण नानी किती जाणार आहे तिकडे गेल्यात नांदूरला तवा.
तिकडे आमची ताई.
तुम्ही नानी नांदूरला गेलता तवा मी दादा कसं
तिथं तर पहिलं पोरग होता ना.
तेव्हा गोळा घेतला तू मग घेतच बळच घेतला त्या. हा.
पहिलं पोरग होत नाही, पहिलं दुसरं.
हा.
ती पोरगी यायच्या आधी मेडिकल यायच्या आधी पोरग होता.
दमरे तू अरे दमरे तू आले.
जितके डॉक्टरकडे गेले का त्या अंकल कने ते लगेच गोळा द्यायचा, थंडीला, तापेला, कंपनीला
गावावरून कधी आली ताई? अं, गावावरून म्हणजे मला गावातलं सासर माहेर दोन्ही पण आहे.
लगेच गोळा द्यायचा. पन्नास शंभर गोळ्या.
अं, सोमवारी आले इकडं मी, आज गुरुवार आहे. कुठून बोलताय? मी गावावरून बोलते. गपना.
मी बसेल, मी मी काय नाही बसेल.
जा जेवायला पळा आता.
त्यांना
हो त्रिशूल काय करता?
कृष्ण
जा तिकडे नेऊन सांग.
हटकून हसरती.
बांधाला बाय, जेवण करायला चला म्हणा. जेवण करायला चल म्हण ना. का मग जेवण शी असतं का मग? त्या बांधा त्या बांधाला जेवण करायला भाजी खायला चला म्हणा.
आत्या
या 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 इथं कोण
म्हण ना.
आत्या नाही का
आहे पाहिलं का? I I I I बाळा, इथं कोण पाहिलं का? कोण आहे? कोण आहे?
तोंडाने
हा, आता तुमची लाईफ.
हम्म.
कोण आहे? आपलं घर दिसतंय का? हे पण आपलं घर दिसतंय.
असं लाड
तिकडं आता कॅमेरा फिरत बरं.
दिसतंय ते.
दिसत
हा
दिसत ना. त्याच्या मोबाईल क्लॅरिटीवर असेल ते है ना.
नाही, तुम्ही पण तुम्ही ना एकदा थोडा अंधारात ते मोठा एकदम साईडला उजेड पडला नाही.
<laughs> <laughs>
ते तू तिकडे टेंगा टेंगे करतो, टेंगे टेंगे टेंगे. हे बाई.
नको साईड.
हा, टेंगे टेंगे टेंगे.
दिसत आहे.
सई.
सासरे नाही माझे वडील, माझे सासरे वारून बरेच वर्ष झाले. तर ती बघू राहील तात्या येत वडील माझे.
इथं उड्या मार.
हा भासा आहे, भावाचा मुलगा आहे. चालू डेंगे डेंगे भावाने तिकडे लाईव्ह लावलाय माझा. मग ते मारतोय उड्या. इथं आज्ञा आहे. इकडे माकडे अरे आज्ञा आहे माकड.
आता तुमच्या तर फास्टिंग लाईव्ह आणि
अहो मी दादा, मी राहुरीवरून बोलते ना. माझं युट्यूब चॅनलचं नाव असते ना राहुरीवरून बारगाव नांदूर. याच्यावर काय सांगू आता?
आपलं आहे ना
तुम्ही असं करायचं ना.
वन टाइम झाला होता ना.
एवढं पूर्ण सांगते. नागेश दादा, तुम्ही किती छान आणि तुमचे नाही पुणेरी नाही, आम्ही राहुरीकर आहे. नगरी.
काय झालं? सोडा.
अगं
आम्ही पोटात गोळी पाहिजे सोबत असते.
सोडा
हा, उद्या आम्ही ते पोटात गोळी.
सर, सोडा
नव्हती बोलली.
त्रिशा, काय ग?
त्रिशा, तुम्ही असला पार झोपा राहील.
असं सपाट जातो का नाही व्यवस्थित आणि लगेच राहत,
तसं आधीच
वकू नको नाही ना आधीच हे झालं असं.
लगेच राहत. हा.
हा, आता रे का दुखत आहे.
म्हातारे का दुखत
ते किती गरम पाणी नारळाचं, एवढं गरम पाणी काही प्यायचंच नाही ना.
गरबत. अगं ती म्हणती गणबण नाही प्यायली
येलच नाही.
ते प्यायलाच नाही, त्या त्यांचे ग्लास तसेच भरलेले आहेत फ्रीज मध्ये.
का
यावं काय बरं. खाली बस, खाली बस.
पुढं बसा बसली माझं पुढं. आता काय नाही.